चंद्राचा सूर्याचा खेळ धरणीची सोंगटी, देवाविना माणसाची जिंदगानी एकटी.
जिंदगानी एकटी.
श्री स्वामी समर्थ मित्रांनो, स्वागत आहे तुमचे Vlog स्वामींच्या या माझ्या यूट्यूब चॅनलवर. माऊली तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो हीच माझी स्वामींचरणी प्रार्थना. आज मी तुम्हाला सांगणार आहे, तुम्हाला या दोन सवयी असतील तर देवपूजा केली नाही तरी देव तुमच्यावर प्रसन्न होतील. हो, तुम्ही देवपूजा केली नाही तरी देव तुमच्यावर प्रसन्न होतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. जेव्हा आपण एखादे काम वारंवार करू लागतो तेव्हा त्या कामाचे रूपांतर सवयीमध्ये होते. सवयीसुद्धा दोन प्रकारच्या असतात, हा, एक चांगली सवय आणि एक वाईट सवय. एखादे काम पुन्हा पुन्हा केल्याने त्याची आपल्याला सवय होऊन जाते आणि त्याचे परिणामसुद्धा आपल्या भाग्यावर होत असतात. प्रत्येक काम करत असताना त्याचे परिणाम आपल्या व्यक्तिमत्वावर देखील होतात, आपल्या जीवनावर तसेच आपल्या भाग्यावर होत असतात आणि म्हणूनच प्रत्येक कार्य करताना काळजी घेणे महत्त्वाचे आहे. जर आपण चांगले कार्य करत असाल तर चांगले परिणाम आपल्या जीवनात येतील, आपल्या भाग्यावर त्याचा चांगला परिणाम होईल, तसेच आपल्या व्यक्तिमत्वावर होत असतात, त्यामुळे आपले व्यक्तिमत्व खुलून जाते. पण जर आपण वाईट काम करत असाल तर त्याचे विपरीत परिणामसुद्धा आपल्याला भोगावे नक्कीच लागतात. आपल्या जीवनामध्ये आपले इष्ट दैवत, कुलदैवत असतात, त्यांची पूजा अर्चना आपण करत असतो, त्यांचे कृपा आशीर्वाद मिळवण्यासाठी आपण वेगवेगळे उपाय करत असतो आणि आपले जीवन समृद्ध करण्याचा प्रयत्न करत असतो. परंतु सध्याच्या धावपळीच्या जगात प्रत्येक जण आपापल्या कामात व्यस्त झालेला आहे आणि म्हणूनच प्रत्येकाला देवपूजा करण्यासाठी फारसा वेळ मिळत नाही आणि अनेकदा याबाबत आपल्या मनामध्ये खंत राहून जाते आणि कधीकधी आपल्याला वाईटसुद्धा वाटते. परंतु मित्रांनो, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, देवपूजा करणे म्हणजे सर्व काही नाही. आपण जे काही कार्य मनापासून करतो ते प्रामाणिकपणे करणे सुद्धा तेवढेच महत्त्वाचे असते. देव फक्त व्रत, उपवास, व्रतवैकल्य करून प्राप्त होत नाही हे खरं आहे. तर जर आपले आचरण शुद्ध पवित्र असेल, आपल्या वागण्याची शैली चांगली असेल, आपल्या मनात कोणताही वाईट हेतू नसेल, तसेच दुसऱ्याचे कधी आपण वाईट चिंतत नसाल, तसेच प्रत्येक काम आपण निस्वार्थ भावनेने करत असाल तरीसुद्धा देव आपल्यावर प्रसन्न होऊ शकतो. मित्रांनो, जर आपल्याला आपल्या जीवनामध्ये प्रगती करायची असेल, यश मिळवायचं असेल तर आपल्याला आपल्या जीवनामध्ये काही बदल घडवणे सुद्धा आवश्यक आहे. त्याचबरोबर चांगल्या गोष्टींची सवय लावून घेणे सुद्धा आवश्यक आहे. अशा गोष्टी केल्याने परमेश्वर आपल्यावर प्रसन्न तर होतोच आणि प्रत्येक गोष्टीमध्ये यश मिळण्यासाठी आपल्याला मदत देखील करत असतो. आज आपण अशा काही चार गोष्टी जाणून घेणार आहोत ज्या स्वतः स्वामींनी सांगितले आहे. त्यांनी सांगितलेले आहेत की ज्या व्यक्ती या चार गोष्टींचे पालन करतो त्या व्यक्तीला त्याच्या जीवनात भरपूर प्रमाणात यश प्राप्ती होते. त्या व्यक्तीच्या जीवनात कधीही गरिबी, कंगाल, दरिद्रता, निगेटिव्ह एनर्जी प्रवेश करत नाही. तर जाणून घेऊया की स्वामींनी सांगितलेले हे महत्त्वाचे चार उपदेश. तसे पाहायला गेले तर सकाळी उठल्यानंतर आपल्याला सर्वप्रथम आपले परमेश्वर, आपले कुलदैवत, इष्टदैवत यांचे नामस्मरण करायलाच पाहिजेत आणि आपल्या घरातील सदस्यांच्या आरोग्यासाठी, त्यांच्या प्रगतीसाठी देवाकडे प्रार्थना करायची आहे. जर मित्रांनो आपल्याला यश प्राप्ती करायची असेल तर आपल्या कुलदेवतेचे आशीर्वाद असणे खूप गरजेचे आहे. तुम्हाला जर पूजा अर्चना करायला वेळ मिळत नसेल तर अशा वेळी दिवसभरातून एकदा तरी आपल्या कुलदेवतेचे नामस्मरण नक्की करायचे आणि आठवड्यातून आपल्या कुलदेवतेचा जो वार असेल त्या दिवशी छोटीशी पूजा करून आपल्या कुलदेवतेचे पूजन करायचे आहे. छोटासा अभिषेक किंवा उपवासही तुम्ही धरू शकता. आपल्या घरातील वैयक्तिक व्यक्तीला कुलदेवतेचे नामस्मरण करायला सांगायचे आहे. असे केल्याने कुलदैवत आपल्यावर तुमच्यावर प्रसन्न होते. ज्या व्यक्तीवर कुलदैवत प्रसन्न असते त्या व्यक्तीचा नेहमी उद्धार होत असतो, त्याचे प्रत्येक संकटापासून संरक्षण होत असते. म्हणूनच कुलदेवतेची पूजा अवश्य करा. दुसरी गोष्ट म्हणजे सकाळी उठल्यावर अंघोळ केल्याशिवाय स्वयंपाकघरामध्ये प्रवेश करू नका. आजकाल अनेकजण अंघोळ न करता स्वयंपाकघरात प्रवेश करतात. आजकाल अनेकजण अंघोळ न करता स्वयंपाकघरात प्रवेश करत असतात, परंतु स्वयंपाकघरात प्रवेश करत असताना आंघोळ करून जाणे महत्त्वाचे असते. स्वयंपाकघरामध्ये शिरल्यानंतर अग्निदेवताला नमस्कार करायला हवा, कारण आपण जे अन्न बनवत असतो ते अग्निदेवता यांच्या कृपेने बनवत असतो. त्याचबरोबर आपल्या घरातील अन्नाचा अपमान करू नये. ज्यांच्या घरामध्ये अन्नाचा अपमान केला जातो त्यांच्या घरात अन्नपूर्णा कधीही वास्तव्य करत नाही. आपल्या घरामध्ये दरिद्रता निर्माण होते. तिसरी गोष्ट म्हणजे चांगले कार्य करायलाच हवे. आपल्या घरामध्ये येणाऱ्या ज्येष्ठ नागरिक किंवा जे कोण पाहुणे आपल्या घरी येत असतात त्यांच्याशी आपल्याला चांगले वागायला पाहिजेत. त्यांचा अपमान आपल्याला करायचा नाही. त्यांची आज्ञा नेहमी ऐकायला पाहिजेत. यामुळे घरात नेहमी सकारात्मक वातावरण निर्माण होईल याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. जिथे हसत खेळत वातावरण असते तिथे नेहमीच सकारात्मक ऊर्जेचा वास असतो आणि अशा सकारात्मक ऊर्जेमध्ये माता लक्ष्मी वास करते. त्यामुळेच आपल्याला सर्व कार्यामध्ये यश मिळत असते आणि आपल्याला कोणत्याही कार्यात अडथळा निर्माण होत नाही. त्यामुळे आपल्या घरात नेहमी हसत खेळत वातावरण राहील याची काळजी घ्यायला हवी. मित्रांनो, चौथी गोष्ट म्हणजे जेव्हा आपण एखादे कार्य करण्यासाठी घराबाहेर जातो तेव्हा प्रत्येक पाऊल टाकताना आपल्याला खाली पाहणे गरजेचे आहे. आपल्याला पायाखाली कोणताही एखादा छोटासा जीव येणार नाही किंवा त्याचा मृत्यू होणार नाही याची दक्षता आपल्याला घ्यायचीच आहे. जी व्यक्ती अशा प्रकारची काळजी घेते त्या व्यक्तीला परमेश्वर अतिशय प्रिय असतो. त्या व्यक्तीच्या जीवनामध्ये नेहमी चांगल्या गोष्टी घडत असतात. म्हणून मित्रांनो, आपल्याला या सगळ्या गोष्टींचा विचार करायला हवा. जर आपल्याला पूजा करायला वेळ मिळत नसेल तर या चार उपदेशांचा आपल्या जीवनामध्ये आपण उपयोग केला तरी आपल्या जीवनामध्ये सुख, शांती, समृद्धी, वैभव लाभते. तसेच गरिबी, दरिद्रता यापासून आपल्याला सुटका मिळते. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त लिहिला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.